महापालिका निवडणुकीसाठी सर्वच पक्ष जोरदार प्रचार करतायत. येत्या 15 जानेवारी रोजी महापालिका निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 16 जानेवारीला मतमोजणी होणार असून 29 महापालिकेतील 2869 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. पण निवडणुकीआधीच काही जण बिनविरोध नगरसेवक झालेत. यामध्ये भाजपचे सर्वाधिक 44 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत, तर शिवसेनेचे 22 नगरसेवक निवडून आलेत, तर राष्ट्रवादीचे 2, इस्लामिक पार्टीचा 1 आणि 1 अपक्ष उमेदवार बिनविरोध निवडून आलाय. या ज्या अपक्ष उमेदवाराचा समावेश आहे तो नगरसेवक भाजपने अर्ज मागे घेतल्यामुळे बिनविरोध निवडून आला आहे आणि त्या अपक्ष उमेदवाराला भाजप आमदाराने मदत केली आहे. भाजप आमदाराने आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला अर्ज माघारी घेण्यास भाग पाडल्यामुळे याची आता जोरदार चर्चा होऊ लागली आहे. विशेष म्हणजे या बिनविरोधीच्या निवडी जास्तच वादात अडकल्या आहेत. निवडणूक आयोगाने ज्या महानगरपालिकांमध्ये उमेदवार बिनविरोध निवडून आले त्यांच्याकडून अहवाल मागवले, त्यामुळे अपक्ष उमेदवाराचा विजय लांबणीवरती पडलाय. पण नेमकं प्रकरण काय, तो अपक्ष उमेदवार आणि आमदार कोण आहेत, भाजपचा गेम कसा झाला, हे सगळं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत Cut To Cut. महाराष्ट्रातील 29 महापालिकांमध्ये 2869 जागांसाठी निवडणूक होते. 33,606 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. पण त्याआधीच कल्याण डोंबिवली महापालिकेत सर्वाधिक उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. पण पनवेलमध्ये मात्र भाजपचा गेम करत एका अपक्ष उमेदवाराने बाजी मारली आहे. त्यासाठी एक भाजप आमदाराने सगळी सूत्र हलवली होती. तर बिनविरोध आलेल्या अपक्ष उमेदवाराचं नाव आहे स्नेहल ढमाले पाटील. प्रभाग क्रमांक 18 क मधील भाजपच्या अधिकृत उमेदवार स्नेहा शेंडे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. त्यांच्या माघारीमुळे अपक्ष उमेदवार स्नेहल ढमाले पाटील यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. यात आणखी एक ट्विस्ट म्हणजे स्नेहल ढमाले पाटील या भाजपचे विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या बहीण आहेत. त्यामुळे आमदारांनी बहिणीसाठी भाजपचाच गेम केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी आमदार व खासदारांच्या नातेवाईकांना महापालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी देण्यास विरोध दर्शवला होता. मात्र या भूमिकेनंतरही आमदार विक्रांत पाटील यांनी आपल्या बहिणीला अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. अधिकृत उमेदवाराला माघार घेण्यास भाग पाडल्याचा आरोप स्थानिक पातळीवर आमदार विक्रांत पाटील यांच्यावर होतोय. या संदर्भात भाजपमधील निष्ठावंतांचा गट आक्रमक झालाय. त्यांच्याकडून आमदार विक्रांत पाटील यांची वरिष्ठांकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणचे वातावरण चांगलेच तापले. पण आरोप होत असलेले आमदार विक्रांत पाटील कोण? तर आमदार विक्रांत पाटील यांचा जन्म 12 जुलै 1984 साली पनवेल येथे झाला. विक्रांत यांचे वडील बाळासाहेब पाटील हे भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांपैकी एक. बाळासाहेब पाटील यांनी रायगड जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत सतत 40 वर्षे पक्षाला वाढवण्याचं काम केलं. वडिलांसारखीच समाजसेवेची ओढ असणारे विक्रांत पाटील राजकारणाकडे वळाले. विक्रांत हे विद्यार्थी दशेपासूनच राजकारणात सक्रिय झाले. राजकारणात प्रवेश करतानाही त्यांनी भाजपच्या विचारसरणीलाच पसंती दिली. सुरुवातीला पनवेल विद्यार्थी मोर्चाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. ही जबाबदारी उत्तमरित्या पार पडल्यानंतर पनवेल तालुका युवा मोर्चाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर येऊन पडली.
विक्रांत पाटील यांनी जे आनंदाने स्वीकारत या मिळालेल्या संधीचं सोनं केलं. त्यांचे काम पाहून विक्रांत यांच्यावरती त्यानंतर रायगड जिल्हा विद्यार्थी मोर्चाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. 2010 साली भाजप युवा मोर्चाच्या प्रदेश सचिवपदी त्यांची निवड झाली. ही एक मोठी जबाबदारी होती. पुढे कामात सातत्य दाखवल्यामुळे त्यांना 2015 मध्ये प्रदेश महासचिव म्हणून जबाबदारी मिळाली. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील हजारो युवकांपर्यंत पोहोचून संघटन बांधणीचे काम केले. त्यामुळे 2020 मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. तरीही त्यांचा चढता आलेख सुरूच होता. पुढे त्यांच्यावर भाजप प्रदेश महासचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. संघटनात्मक राजकारण करत असतानाच त्यांनी आपल्या भागात सामाजिक कार्य सुरूच ठेवले होते. त्यामुळे पनवेल महापालिकेच्या निवडणुकीत 2017 साली ते नगरसेवक म्हणून निवडून आले. ही लढत अटीतटीची होती. फार मोठ्या आर्थिक ताकदीला जनतेचा आशीर्वादाने हरवत त्यांनी विजय मिळवला. त्यानंतर त्यांना पनवेल महापालिकेचे उपमहापौर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पायाभूत सुविधा, स्वच्छता, आरोग्य, शहर विकास अशा अनेक आघाड्यांवरती त्यांनी प्रभावी कामगिरी केली. त्यामुळे ऑक्टोबर 2024 मध्ये विक्रांत पाटील यांना विधान परिषदेतील आमदार पदाची संधी देण्यात आली होती. राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदारकीसाठी 12 आमदारांची नियुक्ती बऱ्याच वर्षांपासून रखडली होती. अखेर राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी 12 पैकी 7 नेत्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात पनवेल महापालिकेचे माजी महापौर विक्रांत पाटील यांनाही संधी मिळाली आहे. खरं तर पनवेल विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर यांना विधान परिषदेत संधी देऊन आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष विक्रांत पाटील यांना संधी देईल अशी चर्चा पनवेल परिसरात होती. मात्र पक्षाने विक्रांत यांना विधान परिषदेवरती संधी दिल्याने आमदार प्रशांत ठाकूर यांचा उमेदवारीचा मार्ग मोकळा केला होता. महानगरपालिका निवडणुकीसाठी आमदार विक्रांत पाटील यांच्याकडे पनवेल महापालिकेची जबाबदारी देण्यात आली होती. पण भाजपने नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी न देण्याचे कडक धोरण स्वीकारले होते. त्यामुळे इच्छा नसूनही पाटील यांना आपली बहीण स्नेहल स्वप्नील ढमाले पाटील यांना उमेदवारी देता आली नाही. अखेर स्नेहल यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. त्यांनी प्रभाग 18 मध्ये अर्ज दाखल केला होता, पण शेवटच्या दिवशी अनपेक्षितपणे भाजपच्या अधिकृत उमेदवार स्नेहा शेंडे यांनी अर्ज मागे घेतल्यामुळे स्नेहल ढमाले या बिनविरोध विजयी झाल्या. पण यामुळे पाटील वादात अडकले आहेत. भाजपने अधिकृत उमेदवार दिलेला असतानाही स्वतःच्या बहिणीला निवडून आणण्यासाठी अधिकृत उमेदवारावर दबाव टाकून अर्ज मागे घ्यायला लावल्याचा आरोप विक्रांत पाटील यांच्यावर होतोय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी या घटनेवर थेट सार्वजनिक टीका टाळली असली तरी त्यांनी याची दखल घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेतल्याचं समजतं. पनवेलमधील या अदृश्य तडजोडीचा सविस्तर अहवाल प्रदेशाध्यक्षांनी मागवलाय. यावर आमदार पाटील यांनी आपली बाजू मांडली आहे. अधिकृत उमेदवाराने माघार घेणे हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असू शकतो असे सांगत त्यांनी यातील आपला थेट हस्तक्षेप नाकारल्याचा प्रयत्न केलाय. तसेच स्नेहल ढमाले यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला होता आणि त्यांना स्थानिक जनतेचा मोठा पाठिंबा होता असा दावा त्यांनी केलाय. आता विजयी उमेदवार स्नेहल ढमाले पाटील यांनी राजकारणात अधिकृतपणे येण्यापूर्वी त्या स्थानिक पातळीवरती महिलांच्या समस्या आणि बचत गटाच्या चळवळीमध्ये कार्यरत होत्या. प्रभाग क्रमांक 18 मध्ये त्या गेल्या काही वर्षांपासून महिला सक्षमीकरण आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कामात सक्रिय होत्या.
पण भाजपने त्यांची उमेदवारी नकारल्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता आणि आता त्या विजयी देखील झाल्या आहेत. पण त्यामुळे भाजपात अस्वस्थता आहे. राज्यभरात भाजपचे उमेदवार बिनविरोध येत असताना पनवेलमध्ये मात्र भाजपच्याच अधिकृत उमेदवाराने अपक्षासाठी माघार घेणे हे कार्यकर्त्यांना पटलेलं नाही. विक्रांत पाटील यांनी बहिणीसाठी भाजपचा गेम केला असा आरोप केला जातोय. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी या वादावर सावध पवित्रा घेतलाय. सूत्रांनुसार त्यांनी ही बाब पक्षांतर्गत तांत्रिक समन्वय असल्याचं सांगून डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी त्यांनी मान्य केली असून सर्वांना एकत्र घेऊन चालण्याचे आश्वासन दिले. स्नेहा शेंडे यांच्या काही समर्थकांनी सोशल मीडियावरती निष्ठावंतांची किंमत काय अशा आशयाच्या पोस्ट लिहून आपला विरोध नोंदवलाय. शेंडे यांनी स्वतः यावरती भाष्य करणे टाळले असले तरी त्यांची शांतता बरंच काही सांगून जाते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे विक्रांत पाटील यांच्या अडचणी वाढतायत. आता वरिष्ठ विक्रांत पाटील यांच्यावर अहवाल आल्यानंतर निर्णय घेणार आहेत. आता पनवेल महापालिकेतील पक्षीय बलाबल पाहूयात. तर माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि तत्कालीन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने 2017 साली 78 पैकी 51 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवले होते. पनवेल हा शेकापचा बालेकिल्ला मानला जातो, पण या निवडणुकीत त्यांना केवळ 23 जागांवर समाधान मानावे लागले. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना 2 जागांवर विजय मिळवता आला होता. यंदाच्या निवडणुकीत पनवेलमध्ये भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र निवडणूक लढवते, त्यामुळे मतांचे विभाजन टळले असून महायुतीची ताकद वाढली आहे. तर शेकापने देखील यावेळेस महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. महाविकास आघाडीमध्ये शेकाप सर्वात मोठा घटक पक्ष असून त्यांनी 33 जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. तर शिवसेना ठाकरे गट 19 आणि काँग्रेस 12 जागांवरती लढत आहे. पण मतदानाआधीच महायुतीची सरशी झाली आहे. यात भाजपच्या ममता म्हात्रे, रुचिता मुग्धा लोंढे, दर्शना भोईर, अजय बहिरा, नितीन पाटील, प्रियंका कांडपिळे हे बिनविरोध विजयी झालेत. तर अपक्ष म्हणून स्नेहल ढमाले विजयी झाले आहेत, पण त्यांचा भाजपला पाठिंबा असणार आहे. ह्या सगळ्यात बहिणीसाठी खरंच विक्रांत पाटील यांनी आपल्याच पक्षाच्या उमेदवारावर दबाव टाकला का? याचा भाजपला फटका बसू शकतो का? याचा निर्णय लवकरच होणार आहे. पण याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.